ओम शांती. आजच्या या विशेष चिंतनात सर्वांचं स्वागत आहे. आणि ही मुरली म्हणजे केवळ शब्द नाहीत, तर आपल्या रोजच्या आयुष्यातल्या म्हणजे नात्यांमधल्या आव्हानांना कसं सामोरं जावं यासाठीचं एक एक प्रकारे सखोल मार्गदर्शन आहे. तर आज आपण या मुरलीतील काही विचारांचा थोडा मानसशास्त्रीय दृष्टिकोनातून अभ्यास करूया. यातली सुरुवातच इतकी म्हणजे इतकी आकर्षक आहे.
हम्म.
मुरलीमध्ये एक सूचना आहे, कायदा कधीही आपल्या हातात घेऊ नका.
हो.
आता हे ऐकल्यावर साहजिकच वाटतं की हा काहीतरी कायदेशीर विषय असेल, पण इथे संदर्भ पूर्णपणे वेगळा आहे, नाही का?
अगदी. याचा संबंध आपल्या रोजच्या वागण्याशी आहे, आपल्या नात्यांशी आहे. कायदा हातात घेणे म्हणजे काय, तर इतरांच्या चुका सुधारण्याचा किंवा त्यांना शिस्त लावण्याचा प्रयत्न करणे.
हो ना, आणि हा अनुभव आपल्या सगळ्यांचाच आहे, ऑफिसमध्ये असो किंवा घरात.
हो, एखादी व्यक्ती आपल्या मताप्रमाणे मानत नाही की आपल्याला आतून एक तीव्र इच्छा होते की नाही, हिला सांगितलं पाहिजे, हिला सुधारलं पाहिजे.
बरोबर. आणि आपण स्वतःला सांगतो की हे त्यांच्या भल्यासाठीच आहे, पण मुरली म्हणते की हे काम तुमचं नाही.
नाही.
त्याऐवजी तुम्ही बाबांना म्हणजे परमात्म्याला रिपोर्ट करा. आता हे ऐकायला खूप विचित्र वाटतं. म्हणजे काय, आपण शांत बसायचं?
हम्म.
कोणी काही नुकसान करत असेल तर आपण काहीच बोलायचं नाही का? हे तर जबाबदारी टाळण्यासारखं झालं. याला स्पिरिच्युअल बायपासिंग म्हणतात, तसं नाही का वाटत हे?
खूप खूप छान मुद्दा आहे हा. आणि वरवर पाहता तसंच वाटू शकतं, पण या सूचनेमागे एक खूप गहन मानसशास्त्र आहे.
अच्छा.
जेव्हा आपण एखाद्याला थेट सुधारण्याचा प्रयत्न करतो तेव्हा नव्याण्णव टक्के वेळा आपला अहंकार, आपला इगो त्यात नकळतपणे सामील होतोच.
हो, मी बरोबर आहे, तू चूक आहेस ही भावना.
अगदी. मला जास्त कळतं ही भावना कुठेतरी असतेच. आणि मग काय होतं, समोरची व्यक्ती लगेच बचावात्मक पवित्र्यात जाते.
हो, डिफेन्सिव्ह मोडमध्ये.
हो, ते आपला सल्ला ऐकण्याऐवजी तुम्ही मला का सांगता यावर लक्ष केंद्रित करतात आणि मग ना ते सुधारतात ना आपले संबंध चांगले राहतात.
हो, मुरलीतल्या भाषेत संबंध लून पाणी होतात.
बरोबर.
म्हणजे मुद्दा सुधारण्याचा नाही तर सुधारण्याच्या पद्धतीचा आहे. पण मग रिपोर्ट करण्याचा अर्थ काय? म्हणजे तक्रार करायची का?
नाही नाही, रिपोर्ट करणे म्हणजे चहाडी करणे नाही. त्याचा मानसशास्त्रीय अर्थ आहे जबाबदारीचे भावनिक हस्तांतरण, म्हणजे इमोशनल ट्रान्सफर ऑफ रिस्पॉन्सिबिलिटी.
अच्छा, हे जरा सोपं करून सांगाल का?
नक्कीच. बघा, जेव्हा आपण पाहतो की कोणीतरी चूक करत आहे तेव्हा आपल्याला एक मानसिक ताण येतो, एक अस्वस्थता येते.
हो.
तो ताण कमी करण्यासाठी आपण त्यांना सुधारण्याचा प्रयत्न करतो. पण मुरली एक वेगळा मार्ग दाखवते. तो भावनिक भार स्वतःच्या डोक्यावर घेण्याऐवजी तो एका उच्च निष्पक्षपाती शक्तीला समर्पित करणे.
म्हणजे एक प्रकारे लेटिंग गो?
अगदी. समजा तुमचा सहकारी सतत उशिरा येतोय.
तुम्ही त्याला एकदा सांगू शकता, पण त्यानंतरही तो तेच करत असेल तर सतत त्याचा विचार करून स्वतःचा मानसिक ताण का वाढवायचा?
म्हणजे रिपोर्ट करणे हे एक मानसिक क्रिया झाली. स्वतःच्या मनाला सांगणं की ही माझी जबाबदारी नाही, मी माझं काम प्रामाणिकपणे करतो, यांना सुधारण्याची जबाबदारी त्या उच्च शक्तीची आहे.
परफेक्ट, अगदी बरोबर. यामुळे दोन गोष्टी होतात. एक, आपण त्या व्यक्तीबद्दलच्या नकारात्मक विचारांच्या चक्रातून बाहेर पडतो, आपलं मन शांत राहतं.
हां. हम्म.
आणि दुसरं, जेव्हा आपल्या मनात त्या व्यक्तीबद्दल राग किंवा चिडचिड नसते तेव्हा आपली ऊर्जा सकारात्मक राहते आणि अनेकदा आपल्या शांत आणि स्थिर व्हायब्रेशन्सचाच समोरच्यावर शब्दांपेक्षा जास्त परिणाम होतो.
हे पटतंय. म्हणजे इतरांना सुधारण्याचा प्रयत्न टाळायला पाहिजे, पण हे करणं किती कठीण आहे.
हो.
आतून एक उर्मी येतेच की नाही, मला बोललंच पाहिजे. मला वाटतं मुरलीमध्ये याच आंतरिक ओढाताणीला माया असं म्हटलंय, बरोबर?
तुम्ही अगदी योग्य ठिकाणी बोट ठेवला आहे.
असं म्हटलंय की माया मोठमोठ्या महावीरांची सुद्धा परीक्षा घेते.
हो, आणि ही माया म्हणजे काही बाहेरची सैतानी शक्ती नाहीये. मुरलीतील माया या संकल्पनेला आपण मानसशास्त्रीय दृष्टिकोनातून पाहिलं तर ती म्हणजे आपलाच आंतरिक संघर्ष.
आपलंच संघर्ष.
हो, आपल्याच नकारात्मक विचारसरणी, जुन्या सवयी, वासना आणि आपला अहंकार या सगळ्यांचं एकत्रित रूप म्हणजे माया.
अच्छा.
ही एक प्रकारची, काय म्हणतात त्याला, मानसिक गुरुत्वाकर्षण शक्ती आहे, जी आपल्याला आपल्या कम्फर्ट झोनमध्ये, आपल्या जुन्या सवयींमध्ये खाली खेचत असते.
म्हणजे जेव्हा मी ठरवतो की उद्यापासनं रागवायचं नाही आणि कोणीतरी मुद्दाम मला त्रास देईल असं वागतं, तेव्हा जो आतून संघर्ष सुरू होतो ती माया.
अगदी तीच माया. आणि मुरली म्हणते की ती महावीरांची, म्हणजे जे आध्यात्मिक मार्गावर खूप पुढे गेले आहेत, त्यांची जास्त परीक्षा घेते.
असं का?
कारण जेवढा तुम्ही वर जायचा प्रयत्न कराल तेवढीच ही खेचणारी शक्ती जास्त जाणवते. सामान्य माणसाला तर याची जाणीवही होत नाही की तो सवयींचा गुलाम आहे. पण जो स्वतःला बदलण्याचा प्रयत्न करतो त्याला हा संघर्ष तीव्रतेने जाणवतो.
मग या मायावी शक्तीवर, या आंतरिक संघर्षावर मात कशी करायची? कारण मुरलीत असंही म्हटले की माया आपल्याला बाबांना विसरायला लावते आणि त्यामुळे आपला आनंदाचा पारा चढत नाही.
हम्म.
यावर उपाय म्हणून स्मृती किंवा याद आणि बॅचकडे पाहण्याचा उल्लेख आहे. हे कसं काम करतं?
हे खूपच प्रभावी तंत्र आहे. स्मृती किंवा याद ही एक शक्तिशाली माइंडफुलनेस आणि कॉग्निटिव्ह रिफ्रेमिंग टेक्निक आहे.
Cognitive reframing.
हो, म्हणजे आपल्या विचारांची चौकट बदलणे. समजा तुमच्या मनात विचार येतोय, माझा सहकारी किती निष्काळजी आहे. हा विचार तुम्हाला त्रास देतो, बरोबर?
हो, नक्कीच.
तर स्मृती म्हणजे काय?
त्या विचाराला चिकटून बसण्याऐवजी आपलं लक्ष जाणीवपूर्वक तिथून काढून आपल्या खऱ्या स्वरूपाकडे किंवा परमात्म्याशी असलेल्या आपल्या नात्याकडे नेणे.
आणि बॅजकडे पाहणं हे त्याचं एक भौतिक प्रतीक आहे का? एक एक अँकर असल्यासारखं?
अगदी बरोबर. आपला मेंदू प्रतीकांना लवकर प्रतिसाद देतो. बॅज किंवा असं कोणतंही चिन्ह हे एक पॅटर्न इंटरप्ट म्हणून काम करतं.
Pattern interrupt?
हो, म्हणजे जेव्हा मन नकारात्मक विचारांच्या गर्तेत अडकतं, तेव्हा त्या बॅचकडे पाहिल्याने आपल्याला आपल्या खऱ्या ओळखीची आठवण होते. अरे, मी तर एक शांत स्वरूप आत्मा आहे, मी या छोट्या गोष्टीत का अडकलो आहे? हा एक विचार त्या नकारात्मक चक्राला तोडतो.
आणि याच सरावाने आनंदाचा पारा चढतो.
हो, ही एक सुंदर उपमा आहे. जसा थर्मामीटरचा पारा उष्णतेने हळूहळू चढतो, तसाच आपल्या आंतरिक आनंदाचा स्तर या स्मृतीच्या अभ्यासाने उंचावतो.
म्हणजे आपल्या आपल्याकरता तत्व आहे कायदा हातात न घेणे, अडथळा आहे माया आणि उपाय आहे स्मृती. आता हे सगळं रोजच्या आयुष्यात लागू करण्यासाठी मुरलीच्या शेवटी काही ठोस साधनं दिली आहेत. त्यातलं वरदान खूप प्रभावी वाटतं.
हो, नक्कीच. ते केवळ एक वाक्य नाही, तो एक संपूर्ण माइंडसेट आहे.
वरदान आहे सदैव सोबत असल्याची स्मृती आणि साक्षी स्टेजचा अनुभव करणारे शिवमयी शक्तिस्वरूप कंबाईंड भाव.
आपण याचे भाग करून पाहूया. पहिला शब्द आहे कंबाईंड. याचा अर्थ परमात्म्याची शक्ती आणि सोबत नेहमी आपल्यासोबत आहे हा अनुभव करणे.
हम्म.
आत्मा आणि शरीर जसे एकत्र आहेत, तसंच आपण आणि ती उच्च शक्ती एकत्र आहोत. यामुळे एकटेपणाची भावना नाहीशी होते.
आणि दुसरा भाग आहे साक्षी स्टेज. याचा नेमका अर्थ काय? साक्षी म्हणजे निष्क्रिय राहणं का?
नाही, साक्षी म्हणजे निष्क्रिय नव्हे, तर अलिप्त राहणे, डिटॅच्ड.
हम्म.
समजा तुम्ही एक सिनेमा बघताय. पडद्यावर दुःखद प्रसंग चालू असला तरी तुम्हाला माहीत असतं की हे खरं नाही, त्यामुळे तुम्ही त्यात पूर्णपणे वाहून जात नाही. साक्षी अवस्था म्हणजे आपल्या जीवनात घडणाऱ्या घटनांकडे आणि मनात येणाऱ्या विचारांकडे त्याच अलिप्ततेने पाहणे.
माझ्या मनात रागाचा विचार आला आहे हे पाहणे.
हो, पण मी रागीट आहे असं न मानणे. विचार येतात आणि जातात, मी त्या विचारांपेक्षा वेगळा एक शांत आत्मा आहे, ही जाणीव म्हणजे साक्षी अवस्था.
हे ऐकायला खूप शक्तिशाली वाटतं, पण रोजच्या धावपळीत हे लक्षात कसं ठेवायचं? याला आपण एखाद्या सोप्या सकारात्मक प्रतिज्ञेमध्ये म्हणजे अफर्मेशनमध्ये बदलू शकतो का?
नक्कीच. हीच तर या ज्ञानाला व्यवहारात आणण्याची किल्ली आहे. या वरदानावर आधारित एक सुंदर प्रतिज्ञा तयार होऊ शकते.
कशी?
मी शिवशक्तीचे संयुक्त रूप आहे. मी प्रत्येक क्षणी बाबांच्या सोबतीचा आणि साक्षी अवस्थेचा अनुभव करते. असं काहीसं.
वाह, हे खूपच छान आहे.
ही प्रतिज्ञा सकाळी उठल्यावर किंवा दिवसातून जेव्हा कधी मन विचलित होईल तेव्हा स्वतःला आठवण करून दिल्यास मनाला एक नवीन दिशा मिळू शकते.
खूपच छान. यानंतर स्लोगन आहे, निर्विघ्न आणि एकरस स्थितीचा अनुभव करण्यासाठी एकाग्रतेचा अभ्यास करा.
हे तर अगदी स्पष्ट आहे.
हो, ही एक थेट सूचना आहे. आपलं ध्येय आहे निर्विघ्न आणि एकरस स्थिती, म्हणजे अशी मानसिक अवस्था जिथे बाहेरील परिस्थितीमुळे वारंवार भावनिक चढउतार होत नाहीत.
आणि त्यासाठी मार्ग आहे एकाग्रतेचा अभ्यास.
बरोबर. याचा थेट संबंध आपण आधी चर्चा केलेल्या मायेवर विजय मिळवण्याशी आहे. मायेचं सर्वात मोठं शस्त्र काय आहे?
विचलित करणारे विचार.
हो, इतरांबद्दलचे नकारात्मक चिंतन, भविष्याची चिंता. तर एकाग्रता ही आपली ढाल आहे, म्हणजे आपलं लक्ष एका सकारात्मक विचारावर केंद्रित करणे.
मग या स्लोगनवर आधारित प्रतिज्ञा कशी असेल?
ती अशी असू शकते: माझी स्थिती निर्विघ्न आणि एकरस आहे, कारण मी एकाग्रतेचा अभ्यास करते.
आहे, होईल नाही.
अगदी. ॲफर्मेशनचा हाच नियम आहे, वर्तमानात बोलायचं. असं केल्याने आपल्या सुप्त मनावर त्याचा अधिक प्रभावी परिणाम होतो. आणि मुरलीच्या शेवटी अव्यक्त इशारे म्हणून आणखी एक शक्तिशाली विचार दिला आहे, जो आपल्या ओळखीशी म्हणजे आयडेंटिटीशी संबंधित आहे. मला वाटते हा या सगळ्याचा पाया आहे.
बरोबर. हा मुद्दा कदाचित सर्वात महत्वाचा आहे. यात आपली ओळख मी एक शिक्षक आहे किंवा मी एक गृहिणी आहे या तात्पुरत्या भूमिकांवरून बदलून
मी एक श्रेष्ठ आत्मा आहे, जो या जुन्या जगात, या जुन्या शरीरात सेवेसाठी वरून आलो आहे, यावर स्थिर करायला सांगितलं आहे.
हो, हा केवळ भूमिकेतील बदल नाही, तर हा अस्तित्वाच्या पातळीवरील बदल आहे.
पण स्वतःला श्रेष्ठ आत्मा म्हणण्याने अहंकार वाढणार नाही का? मी इतरांपेक्षा श्रेष्ठ आहे अशी भावना येणार नाही का?
हां, हा खूप महत्वाचा प्रश्न आहे. इथे श्रेष्ठ शब्दाचा अर्थ इतरांपेक्षा मोठा असा नाही, तर आपल्या मूळ गुणांमध्ये श्रेष्ठ म्हणजे शांत, पवित्र, प्रेमळ.
अच्छा.
हा दैवी आत्मसन्मान आहे, अहंकार नाही. अहंकार तुलनेतून येतो, आत्मसन्मान आपल्या खऱ्या ओळखीच्या जाणीवेतून येतो.
हं. यावर आधारित प्रतिज्ञा काय असू शकेल?
यासाठी एक अतिशय प्रभावी प्रतिज्ञा तयार होते. मी एक श्रेष्ठ आत्मा आहे जो या जुन्या शरीरात सेवेसाठी अवतरले आहे.
हम्म.
ही प्रतिज्ञा आपल्याला आपल्या दैनंदिन जीवनातील लहान सहान त्रासांच्या पलीकडे पाहण्यास मदत करते.
म्हणजे आजच्या चिंतनाचा सार असा आहे की ही मुरली आपल्याला आंतरिक बदलासाठी निव्वळ उपदेश देत नाही, तर एक संपूर्ण मानसशास्त्रीय साधनांचा संच, एक सायकोलॉजिकल टूलकिट देते.
हो.
यात इतरांवर नियंत्रण मिळवण्याऐवजी स्मृती, एकाग्रता आणि आपल्या मूळ ओळखीमध्ये बदल करून स्वतःवर प्रभुत्व मिळवण्याचा एक व्यवहारिक मार्ग आहे. कायदा हातात न घेणे हे स्वतःच्या मानसिक शांतीसाठी आहे, हे आज स्पष्ट झालं.
अगदी बरोबर.
आणि श्रोत्यांसाठी एक अंतिम विचार.
हम्म.
मुरली सांगते की इतरांमधील अवगुण काढण्याचा कॉन्ट्रॅक्ट बाबाने घेतला आहे. आता आपण यावर एक क्षण विचार करूया. जर आपण खरोखरच शंभर टक्के हा विश्वास ठेवला की इतरांना सुधारणे हे आपलं काम नाही, आपलं खरं कार्य केवळ एक प्रेमळ, स्थिर आणि सकारात्मक उपस्थिती असणे हेच आहे, तर आपल्या दैनंदिन संबंधांमध्ये, आपल्या कुटुंबात, आपल्या कामाच्या ठिकाणी काय आणि किती मोठा बदल घडून येईल. ओम शांती.